नमस्कार शेतकरी बांधवांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा खरेदी संदर्भातील महाराष्ट्र कांदा संघटनेने या ठिकाणी केला मोठा आरोप आणि कांदा खरेदी संदर्भात या ठिकाणी ई डी आणि सी बी आयची चौकशी व्हावी असं संघटनेने कोट्यावधीच्या घोटाळ्याचा आरोप या ठिकाणी कांदा खरेदीत नाफेड आणि एन सी एफच्या वर केलेला आहे. काय त्या संदर्भातील अपडेट आणि महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना अध्यक्ष भारत दिघोळे यांनी काय त्या संदर्भात म्हटलं आहे, सविस्तर थोडक्यात संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटून दोघं अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करावं सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं सांगा. चला तर मित्रांनो सुरुवात करू करू शकता करू सुरुवात करू. पहा तुम्ही या ठिकाणी करू शकता. कांदा खरेदी ईडी सी बी आय चौकशी व्हावी, शेतकरी संघटनेचा कोट्यवधीच्या घोटाळ्याचा आरोप. नाफेड आणि एन सी एफच्या कांदा खरेदीत सुमारे दोन ते अडीच हजार कोटी रुपयाचा घोटाळा झाल्याचा आरोप शेतकरी संघटनेने केला आहे. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे भारत दिघोळे यांनी कांदा खरेदीत बोगसगिरी झाल्याचं म्हटलं आहे. ईडी आणि सी बी आय मार्फत संपूर्ण कांदा खरेदीची चौकशी करावी अशी मागणी दिघोळे यांनी केली आहे. भारत दिघोळे म्हणाल्या म्हणल्या या ठिकाणी भारत दिघोळे म्हणले की नाफेड आणि एन सी एफ मार्फत पाच लाख मेट्रिक टन कांदा खरेदीचा निर्णय झाला होता. नाफेड आणि एन सी एफकडून का थेट शेतकरी संघ यांच्याकडून कांदा खरेदी न करता बाजार समिती यांच्या माध्यमातून केला गेला. कांदा खरेदीत मोठ्या प्रमाणात घोटाळा झाला आहे. केंद्र सरकार सातत्याने शेतकरी विरोधी निर्णय घेत आहे. केंद्र सरकारने कांदा या ठिकाणी बघितलं खरेदी घोटाळ्याची तक्रार चौकशी करावी आणि तात्काळ चौकशी करावी. बोगसगिरी करून या ठिकाणी कांदा खरेदी या ठिकाणी एकंदरीतच तुम्ही बघू शकता कांदा खरेदी केल्याचं संस्थांनी संस्थाची ई डी आणि सी बी आय चौकशी झाली पाहिजे अशी मागणी भारत दिघोळे यांनी यावेळी केली आहे. आता तुमचं मत या संदर्भात काय आहे नक्कीच कमेंटच्या माध्यमातून म्हणू शकता. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर आणि सबस्क्राईब करायला सांगा. तर व्हिडिओ महाराष्ट्र.